शहरामध्ये चेन चोरीची घटना वाढत असल्याकारणाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांनी गुन्हे शाखेकडील पथक व सर्व युनिट यांना चेन चोरीच्या गुन्ह्याचे समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त गुन्हे संदीप डोईफोडे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ व त्यांच्या पथकाने चेन चोरीच्या घटनास्थळी भेट देऊन अनेक सी सी टी व्ही फुटेजची तपासणी केली. ही तपासणी केली असता पथकास रेकॉर्डवरील आरोपी आकाश राठोड व त्याचे इतर तीन नातेवाईक यांचा चेन स्नॅचिंग गुन्ह्यात सहभाग असल्याची खात्री झाल्याने पथकाने आकाश राठोड याला Bhosari M I D C police station येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून व बारकाईने विचारपूस केली असता त्याचे इतर तीन साथीदारांपैकी दोन विधी संघर्षग्रस्त बालक व एक पाहिजे आरोपी यांच्यासह मिळून आरोपीने रावेत, निगडी, चिखली व आळंदी परिसरात चेन चोरी व चाकण परिसरात वाहन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आकाश हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात भोसरी पोलीस स्टेशनमध्ये एक, चिखली पोलीस स्टेशनमध्ये दोन, आळंदी पोलीस स्टेशनमध्ये एक, रावेत पोलीस स्टेशनमध्ये एक, चाकण पोलीस स्टेशनमध्ये दोन, निगडी पोलीस स्टेशनमध्ये एक व यवत पोलीस स्टेशनमध्ये एक असे एकूण नऊ गुन्हे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने उघडकीस आणले आहे. तपासंती पोलिसांनी या आरोपींकडून चौऱ्याऐंशी ग्राम नऊशे ऐंशी मिलीग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व तीन मोटरसायकल असा एकूण सात लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, औदुंबर रोंगे, गणेश शिंगे, आशिष बनकर, राहुल खारगे, प्रवीण कांबळे, नितीन लोखंडे, सोमनाथ मोरे, प्रशांत पाटील, पोलीस हवालदार गाडे, पोलीस नाईक गणेश कोकणे, गणेश सावंत, विनोद वीर, सुमित देवकर, बाबाराजे मुंडे, समीर रासक, अमर कदम, हर्षद कदम, अमोल गोरे, मोहसिन अत्तार व मारुती जयभाय यांच्या पथकाने केली आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.